हाच चंद्र आठव्या स्थानात गेला की जर तुम्हाला पाण्याचे आजार देतो, म्हणजे अशा व्यक्तीला पाणी बदललेलं चालत नाही, प्रकृती तोळा मासा ठेवतो, थोडीशी किरकिरी आणि तक्रारी स्वभाव करतो, आपल्या स्वतःतनं व्यक्त होणं या चंद्राला फारसं जमत नाही. पण दोन व्यक्तींमध्ये वाद लावून आसुरी आनंद भोगणं या व्यक् चंद्राला चांगला जमतो. या व्यक्तीला साधारणतः आपण असं म्हणू की थोडंसं राजकीय व्यक्तिमत्व असतं हे. हाच चंद्र पुढच्या नवव्या स्थानात गेला ना की तो एकदम अराजकीय बनतो. हे स्थान असं आहे की तो त्याच्या छंदाला, गुणाला आणि सगळ्याला अतिशय उत्तमरित्या प्रदर्शित करणे, प्रकाशित करणे जमत असल्यामुळं त्याच्या छंदाचा त्याचा व्यवसाय होऊ शकतो. आपण जर म्हटलं ना की एखादा कलाकार फार लवकर आणि कमी वेळात वर आला तर येस, तो या चंद्राचा परिणाम असू शकतो. बऱ्याच वेळेला तुम्ही जर हे केलं तर काही यूट्यूबर्स अगदी अल्पावधीमध्ये एकदम मोठे होऊन जातात, त्यांचा हा चंद्र असू शकतो. या चंद्राला शिक्षणाची म्हणजे अशी पदव्या बिदव्या घेण्याची आवड नाही, पण सगळ्या गोष्टीत त्याचं ज्ञान सखोल असतं. हा चंद्र वाचनप्रियही आहे आणि वाचकप्रिय देखील आहे. हे बऱ्याचदा या चंद्राची व्यक्ती काही ना काहीतरी छोट्या मोठ्या लघुकथा आहे ते लिहिणारी असते आणि त्यामुळे त्यांना प्रेक्षकही भरपूर मिळालेले असतात. वाचकप्रिय. कलेच्या बाबतीत तर सांगितलं त्यांचा कलाविष्कार प्रचंड असतो. हा चंद्र अतिशय अधीर आहे आणि तेवढा तेवढाच प्रेमळही आहे. या चंद्राला व्यवहार फारसे कळत नाहीत, पण जे करतो ते उत्तम असतं आणि त्यामुळे त्याला समाजात वाव आणि नाव चांगलं असतं. हा चंद्र दहाव्या स्थानी गेला की तो परत थोडासा नॉर्मल होऊन जातो.
शुक्र आणि चंद्र ह्याच्या मिश्रणातनं एखादी आपण म्हणू व्यवहारीपण आणि अव्यवहारीपण अशी व्यक्ती निर्माण होते. नको तिथं ते खूप व्यवहारीपणाने वागतील, नको तिथं ते खूप अव्यवहारीपणाने वागतील. हा चंद्र मुडी आहे, प्रचंड मुडी आहे. असेल ना तर भरभरून देणार आहे आणि नसेल ना तर तेवढी चिडचिडही करणार आहे. हा तसा सल्लागारही चांगला आहे. हा चंद्र श्रोता म्हणूनही उत्तम आहे. हा चंद्र तुम्हाला सजेशन्स देण्याकरता चांगला आहे. हा चंद्र न्यायप्रिय आहे. हा चंद्र मित्रवर्ग मोठा गोळा करणार आहे. हाच चंद्र लाभात गेला ना अकराव्या स्थानात, त्या चंद्र व्यावसायिक बनतो. खूप वेळेला सल्ला सदाशिव असतात ना, ते या चंद्रावर असतात, पण त्या सल्ल्यातनं स्वतः देत असलेल्या सल्ल्यातनं आपला फायदा कसा काढायचा हे त्यांना चांगलं कळतं. खूप वेळेला फायद्याच्या नादामध्ये ते बदनामही होऊन जातात, पण त्याची त्यांना पर्वा नसते. ते कमावतात व्यवस्थित आणि जगतातही व्यवस्थित. अशा चंद्राला एक आपण म्हणू दैवी देणगी असते. हा चंद्र देत असलेल्या सल्ल्यात किंवा तो जी बाजू पकडेल ती बाजू बहुतांश वेळेला यशस्वी होत जाते. हाच चंद्र बाराव्या स्थानात गेला की थोडा कुढा बनतो, थोडा खर्चिकही बनतो आणि थोडासा आपण म्हणू कडकीतही असणारा बनतो. तर कुढा अशा करता की त्याच्या मनातलं ते तो व्यक्त कधीच करत नाही, मनातल्या मनातच ठेवतो आणि कधीतरी पाच दहा वर्षानंतर त्याच्या एकदम स्फोट झाला की तो सगळ्या जुन्या गोष्टी काढत बसतो. शुक्राला आणि चंद्राला असं मिक्स करून साजेसं व्यक्तिमत्व होत नाही, कारण त्याच्यात बाराव्या स्थानाचा ग्रे शेडनेस, ग्रेनेस जास्त येतो. त्या स्थानावरची जी एक प्रतिक्षिप्त क्रिया आहे ती जास्त त्याच्यावर येते, त्यामुळे हा चंद्र बहुतांश वेळेला कर्जबाजारी दिसतो.
खूप वेळेला वरनं दिसताना चांगलं दिसतं, पण आतनं ते म्हणजे आपण म्हणतो ना, बडा घर पोकळ हवेली पोकळ वासा, तसं ते हे असतं, विरान हवेली सारखी सिच्युएशन असते. आणि किंबहुना ती त्यांनी स्वतःहूनच निर्माण केलेली असते. हा पण एक आहे, शुक्राचं पोक्त लावण्य आणि चंद्राची ममता म्हणजे तुळेचा चंद्र. तूळ राशीचा मूळ मालक शुक्र आहे आणि त्यात जर चंद्र आला, चंद्राचं मूळ रास कर्क आहे. कर्क ही मायाळू रास आहे, कर्क ही प्रेमळ रास आहे. ती ज्या वेळेला शुक्राच्या राशीत येते त्यावेळेला आपण म्हणतो ना की एखादी परमनंट आई असते बघा. आपण जर बघायला गेलो तर हिंदी चित्रपटामध्ये निरूपा रॉय किंवा आत्ता अगदी अलीकडच्या याच्यात रीटा भादुरी का रीमा लागू, या दोन्हीपैकी मला आत्ता दोघींच्यापैकी कोण ते नाव नाही आठवते व्यवस्थित, पण I think Reema लागू, असे ते त्यांचा प्रेझेन्सच तसा असायचा. एक पोक्त सौंदर्य, वडीलधारं सौंदर्य. म्हणजे सुंदर नव्हत्या का तर अप्रतिम सुंदर होत्या, पण ते एक वयाचं जे हे येतं, अनुभवीपणा येतो, तो अनुभवीपणा तुळेच्या चंद्रात खूप वेळाला सापडतो. कारण शुक्राची बालिश रास वृषभ आहे आणि पोक्त रास तूळ आहे, त्यामुळे त्या पोक्तपणाकडं झुकलेलं. म्हणजे साधारण आपण असं पस्तीस ते चाळीशीचं व्यक्तिमत्व आहे ते. लहान मुलं देखील मोठ्या माणसांसारखी समजूतदारपणे किंवा चांगलं बोलायला लागली की मोठा कोणतं वय गपरे केवढाच आहेस तू आणि बोलतोय केवढा ओळखून घ्यावं, परफेक्ट. तुळेचा चंद्र याच्यात कुठंतरी नांदतोय, त्यामुळे ती समज आणि ती आकलन शक्ती पुढच्या स्टेपची त्याला आलेली आहे आणि त्यामुळे ते त्याच्याकडनं करून म्हणजे आपोआप घडतं, ॲटोमॅटिकली घडतं ते, त्याला असं वेगळं करावं असं वाटत नाही. सांगण्याचा उद्देश काय आहे की ज्या वेळेला तुम्ही तुळेच्या चंद्राकडं बघाल त्यावेळेला फक्त त्यांची बडबड किंवा त्यांचं हे अशा हिशोबाने बघू नका. म्हणलं ना, पस्तीस ते चाळीसीतलं पोक्त लावण्य बघा, you will get it.